नमस्कार मित्रांनो, गावाकडच्या गमती जमती आणि Vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज माझी जरा धावपळ सुरू आहे, कारण आज मी बनवणार आहे मातीच्या मडकातील झणझणीत असे गावठी मटण सुक्का आणि काळ्या मसाल्यातील गावठी चिकनचा रस्सा. काळ्या मसाल्याच्या वाटणासाठी महत्त्वाचे असतात भाजलेले कांदे, त्यामुळे मी पटकन 4-5 कांदे घेतले आणि गरमागरम आहारावर हात भाजणार नाही याची काळजी घेत भाजण्यासाठी चुलीत टाकले. कांदे भाजतायत तोपर्यंत म्हटलं चला सम्यकला खाऊ संपवायला मदत करू.
सम्यक सम्यक यम.
5-6 मिनिटातच आपले कांदे भाजून तयार झाले. हाताला चटका बसला पण न घाबरता चुलीतले सर्व कांदे बाहेर काढले. मसाल्यासाठी लागणारे किसलेले खोबरे भाजून घेतले, सोबत लसणाच्या पाकळ्या पण भाजल्या आणि 2-3 हिरव्या मिरच्या पण करपून घेतल्या. भाजलेल्या कांद्यामुळे हाताला चटका बसला होता म्हणून थंड झाल्यावर ते मस्तपैकी सोलून घेतले. मिक्सरच्या भांड्यात वाटण्यासाठी तयार केलेले सर्व साहित्य बदाबदा ओतले. मिक्सर ऑन करून घर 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 फिरून मसाला वाटून घेतला. थोडंसं पाणी टाकलं कारण मस्त पेस्ट तयार झाली पाहिजे ना. जिरे टाकायचे विसरले होते, कुणी बघायच्या आत पटकन जिरे टाकून घेतले. गरज वाटली म्हणून अजून थोडंसं पाणी टाकून घेतले. थोडीशी कोथिंबीर टाकून पुन्हा मिक्सरमध्ये गर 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 फिरून घेतले आणि फायनली आपला काळा मसाला तयार झाला बरं का. आणि जी मंडळी नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी गरमागरम बेसनाच्या पोळ्या बनवून घेतल्या. बेसन पोळे दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचे बरं का, नाहीतर कच्चेच ठेवाल.
थांब, आता एक करू दे.
भरभर 2 कांदे चिरून घेतले, एक छोटा टोमॅटो कापून घेतला आणि थोडीशी कोथिंबीर पण बारीक करून घेतली.
मला पातळ करायचं.
चिकन सुक्का आपण मातीच्या मडक्यात तयार करणार आहोत, त्यामुळे मडके घेतले आणि पाण्याने मस्तपैकी कचाकचा स्वच्छ धुवून घेतलं. मडक्याचा वापर बऱ्याच दिवसांनी करणार असल्यामुळे चांगले दोनदा धुवून घेतलं.
काय फास्ट फॉरवर्ड करायचं आहे? फास्ट फॉरवर्ड करणार.
मडकं चुलीवर ठेवून गरम झाल्यावर त्यात 2-3 चमचे तेल घातलं. तेल गरम झाल्यावर त्यात बारीक केलेला कांदा घातला, अद्रक लसूण पेस्ट टाकली आणि चांगला गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजल्यानंतर त्यात कापलेले टोमॅटो टाकले, चवीनुसार मीठ आणि चिकन मसाला टाकून झाकण ठेवून दिले.
ते बनवून नाही आणलं इथे. हा कुठला मसाला आहे?
तर अर्ध्याच तासात मी घेतलं बरं का चिकन मॅरिनेट करून. ते परतवलेला मसाला टाकून दिलं, थोडंसं पाणी टाकून मस्तपैकी जाळ करून शिजायला टाकून दिले. थोडीशी उकळी आल्यानंतर त्यात मस्तपैकी आम्ही कसुरी मेथी टाकली बरं का आणि झाकण ठेवून दिले. चिकन सुक्का शिजतंय तोपर्यंत घरातील चुलीवर चिकन शिजायला टाकले.
आपल्या चिकन सुक्याला मस्त तेल सुटलंय बघा. त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. चिकन सुका तयार होईपर्यंत थोडेसे चिप्स खाऊन घेते म्हटलं. तसा पण जेवायला थोडा उशीरच होणार आहे म्हण. आता माझे चिप्स तर संपले, मग काय आता वेळ आहे चिकन टेस्ट करण्याची बरं का. गरम गरम चिकनचा पीस चमच्याने बाहेर काढत होते, त्याला बसला चटका. की शिजण्याची खात्री करून घेतली. आपला चिकन सुका मस्त झणझणीत झालाय बरं का. आता नंतर काय, चुलीचा जाळ कमी करून थंड करायला ठेवलंय. चला मडकं थंड झालंय, आता हळूवार पकडून घरात घेऊन गेले. चिकन रसासाठी शिजायला टाकलेले चिकन शिजलंय बरं का आता. तरीही आमचे दादा आणि सम्यक यांच्याकडून चिकन शिजल्याचे अप्रुव्हल घेतलंय मी आणि काळ्या मसाला घालून छान गावरान चिकन रस्सा पण तयार केलाय बरं का मी. झणझणीत रस्स्यासोबत भाकरी तर हाणायच्या ना, त्यासाठी माझ्या सासूबाई गरमागरम तांदळाच्या भाकरी बनवत आहेत. तशा मला पण येतात बरं का भाकरी बनवता, पण आईसारख्या नाही आहेत. त्यांच्या मोठ्या मोठ्या आणि गोल गरगरीत भाकरी बघून माझे तर डोळेच गरागरा फिरायला लागलेत. मला कधी अशा भाकरी बनवता येतील राव. असो, आहारावर भाजलेल्या गरमागरम भाकरी आणि चिकनवर घरातील तर सर्वांनी मस्त ताव मारला राव. जेवण बनाने से डर नहीं लगता साहब, उसके बाद भांडे घासने से डर लगता है ना. आता रात्रीचे 12 वाजले आहेत आणि मी भांडे घासत आहे. तुम्हाला जर हा mini Vlog आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा लवकर लवकर राव. Bye bye.